ते शिवसेनेतील एक सीट तुमची निवडून आली, काय भावना आहे तुमच्या त्याबद्दल?
भावना म्हणजे आता हे सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसायला लागल्यात की भावना काय आहेत. जो विजय झालाय तो अशक्य असं वाटणार का नव्हता, कारण की पहिल्यांदा ठरलं होतं राजेश क्षीरसागरांचे चिरंजीव म्हणजे ऋतुराज क्षीरसागर हे निवडून येणार आणि आमचे भाऊ जिथं म्हणतील तिथं आम्ही आहेच. कसं एक घर एक मतदान, एक घर एक मतदानापेक्षा पूर्ण घरदार सगळे राजेश क्षीरसागरांच्या साहेबांच्या मागे आहे. आणि तसं मसुबालीचा मी आभार मानतो, त्यांनी जो शब्द दिला तो पाळला.
विकास विकासाबद्दल काय म्हणणं आहे? विकास जो भागात केला आहे, हे सातवा नंबरचा प्रभाग आहे, सात नंबरच्या विकासाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? गेल्या पाच वर्षात किंवा येणाऱ्या पाच वर्षात राजेश क्षीरसागर साहेब किंवा ऋतुराज क्षीरसागर साहेब विकास करतील का किंवा काय तुमचं काय भावना आहे?
पंधरा वर्ष कसं होतं, आता कोण नगरसेवक नव्हतंच, पण आमदार साहेबांची कामं केलीत ना ती म्हणजे काय तिथं काय नगरसेवकाची गरजच लागली नाही. आम्ही इथं हे फक्त येऊन काम सांगायचं आणि ऋतुराज साहेबांनी ते काम करून द्यायचं, भले कुठलंही पद नसताना. आता तर त्यांना पद मिळाले, मग आता काय काळजीच मिटली, काम हे होणार आहे शंभर टक्के.
पुढच्या पाच वर्षात विकास कामे प्रभाग क्रमांक सात तर नाही, पूर्ण कोल्हापूरचा बदलणारच आहे.
बदलणार सुद्धा आहे आणि अं, तो दुस- अं, मला वाटते जे विरोधक आहेत त्यांना दिसणार सुद्धा आहे,
शंभर टक्के बदल.
आता सर्वात महत्वाचं म्हणजे काय, आमदार आणि जनता ह्याच्यामधला महत्वाचा दुवा म्हणजे ऋतुराज क्षीरसागर.
त्यांना बोलायला काय नाही.
या आमदार साहेबांच्या माध्यमातून काम होत होतं, ते आता ऋतुराज क्षीरसागरच्या माध्यमातून सुद्धा काम होणार आहे. आणि आमची अशी इच्छा आहे की महापौरपदी ऋतुराज क्षीरसागर यांना मिळावं आणि त्याच्यातून कोल्हापूरचा भरघोस विकास होणारच, ही शंभर टक्के खात्री आहे.
ठीक आहे, धन्यवाद.